Maharashtra गुंडगिरीचा अड्डा, संजय राऊतांचा हल्लाबोल, तर राज्यात गुंडांना अच्छे दिन, विजय वडेट्टीवारांचा घणाघात. राज्यात मोबाईल आणि साडी खरेदी घोटाळा, मर्जीतल्या कंपन्यांना कंत्राट दिल्याचा विजय वडेट्टीवारांचा आरोप. राज्यात पंच्याण्णव टक्के मराठा सर्वेक्षण पूर्ण, दोन कोटी अठ्ठेचाळीस लाख नागरिकांचा डेटा संकलित. मराठा आरक्षणासाठी राज्य विधिमंडळाचं पंधरा फेब्रुवारीपर्यंत विशेष अधिवेशन बोलावणार, आरक्षणासाठी नवा कायदा करणार, साम टीव्हीला सूत्रांची माहिती. संभाजीनगरमध्ये महिलांना गुंडांचा त्रास, पाच दिवसात चार घटना, रात्री अपरात्री घरात घुसून महिलांशी अश्लील प्रकार. आणि मध्य प्रदेशमध्ये फटाक्यांच्या कंपनीला भीषण आग, सहा जणांचा मृत्यू, मृतांचा आकडा वाढण्याची शक्यता. मुख्यमंत्री मोहन यादव यांनी घेतली आपत्कालीन बैठक.